नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज मराठवाड्यातील ज्येष्ठ नेते, भाजपचे ज्येष्ठ नेते, ज्यांनी जनसंघापासून आपल्या राजकीय जीवनाला जीवन प्रवासाला सुरुवात केली, पुढं भाजपची स्थापना झाल्यापासून ते भाजपच्या ज्येष्ठ नेत्यामध्ये मधील एक म्हणून ओळखले जातात, अशा हरिभाऊ किसनराव बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी निवड झाली आहे. आणि हरी हरिभाऊ उर्फ नाना, नाना हे त्यांना सगळे प्रेमानं नाना म्हणून ते मराठवाड्यातच नव्हे तर महाराष्ट्रात ओळखले जातात. तर हे नाना, आपले हे नाना आज रा जयपूर येथील राजभवनात राज्यपाल पदाची शपथ घेतील. राजस्थान उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री एम एम श्रीवास्तव हे त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. हरिभाऊ नानांच्या रूपानं मराठवाड्यातील दुसऱ्या व्यक्तीकडे राज्यपाल पदाचा कारभार आला आहे. यापूर्वी शिवराज पाटील चाकूरकर यांची हेही काही काळ त्यांच्याकडे राजस्थानच्या राज्यपाल पदाचा कार्यभार होता. आणि महाराष्ट्रातील तसे हरिभाऊ नाना हे चौथे चौथी व्यक्ती असून जी की राजस्थानची राज्यपाल होणार आहे. <clears throat> Haribhau नानांची नानांनी आपल्या कार्य का सुरुवातीला वर्तमानपत्र विक विक्री करत, त्यानंतर त्यांनी <clears throat> वर्तमानपत्राची वार्ताहर म्हणूनही काम केलं. साप्ताहिक विवेकचे ते मराठवाडा विशेष प्रतिनिधी म्हणून पण बराच दिवस होते. आणि नाना आणि कळंबचे शिवशंकर अप्पा घोंगडे या दोघांनी मिळून जे ढोकी पारधी हत्याकांडाचं वार्तांकन केलं, त्या त्याची स्टोरी विवेक आणि इतर काही याच्यात लावली, त्यामुळं ढोकी पारधी हत्याकांड उघड म्हणजे चर्चेत आलं आणि मग त्यानंतर या संबंधात गुन्हा दाखल झाला होता. ही ही आठवण आज नाना ज्यावेळेस राज्यपाल पदाची शपथ घेता घेत आहेत त्यावेळेस आवर्जून धाराशिव जिल्ह्यातील लोकांना येत असणार हेही नक्कीच. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपाल सिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी अर्थसंकल्पाच्या चर्चेच्या चर्चेत सोम <clears throat> रेल्वेला कश कशी रेल्वे संदर्भात आपल्या मतदारसंघात आणि शेजारच्या लातूर मतदारसंघात सापत्न वागणूक दिली जाते हे अधोरेखित करत त्या याच्यावर बोट ठेवत सरकारचं लक्ष वेधलं. ते आपल्या जवळपास दहा ते अकरा मिनिटाच्या भाषणात त्यांनी सोलापूर, तुळजापूर, धाराशिव ह्या रेल्वेचं रेल्वे मार्गाचा शुभारंभ दोन हजार एकोणीसला होऊनही आज आजही या प्रकल्पाचं काम संत गतीनं सुरू आहे असंही निदर्शनास आणून दिलं. रेल्वे मंत्रालयाने भूसंपादनाची प्रक्रियाच पूर्ण न करता फक्त दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पहिल्या टप्प्याचं निविदा प्रक्रिया पार पडली आहे असाही त्यांनी आरोप केला. या भूसंपादनात येथील शेतकऱ्यांनाही इतर प्रकल्पात जशी त्यांच्याकडून थेट रेल्वेनं जमीन खरेदी केली आहे त्याच प्रकारे समोरासमोर बसून भाव ठरवून ती रक्कम त्या शेतकऱ्याचं समाधान करून ती रक्कम त्यांना अदा करून जमिनी संपादित कराव्या आणि लवकरात लवकर हा रेल्वे मार्ग पूर्णत्वाला न्यावा अशी त्यांनी अपेक्षा केली. त्याचबरोबर लातूर येथे दोन जी रेल्वेच्या कोचची फॅक्टरी सुरू सुरू झाली आहे त्या फॅक्टरीचं दोनदा उद्घाटन तेही निवडणुकीच्या तोंडावरच केलं आहे. परंतु गेल्या सात सहा ते सात वर्ष होऊन गेली तरीही या रेल्वे कोच फॅक्टरीतून एकही कोच तयार होऊन बाहेर आल्याचं अजून दिसलेलं नाही. याकडेही त्यांनी सभागृहाचं लक्ष वेधलं. असो इकडं पूजा खेडकर हे गेल्या एक दीड एक सव्वा महिन्यापासून प्रकरण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात गाजत आहे. पूजा खेडकर यांची अखेर यू पी एस सीतून झालेली निवड आयोगानं रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो तसा आदेशही कालच काढण्यात आला आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.